आपण पाहताय ChangbhalaNews. सीमेवर शस्त्र हाती घेऊन लढता येत नाही, पण रक्तदान करून सैनिकांना प्रेरणा नक्कीच देता येते. शत्रूंच्या गोळ्यांचा सामना करताना तिथं सीमेवर आपल्या जवानांचं रक्त सांडतं आणि इथं महाराष्ट्राच्या मातीचे सुपुत्र, कुस्ती क्षेत्रातील मल्ल आपल्या रक्ताचे थेंब देशसेवा करणाऱ्या सैनिकांना देण्यासाठी सज्ज झालेत. कराडमध्ये हिंदकेसरी पैलवान SantoshAbaVetal यांनी सातारा जिल्ह्यातील वीर जवानांच्या सन्मानार्थ सिंदूर महारक्तदान यात्रेत सातारा जिल्हा अग्रभागी राहील अशी घोषणा केली. ही यात्रा उपमुख्यमंत्री eknathshinde, पालकमंत्री shambhurajdesai यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डब्बल महाराष्ट्र केसरी पैलवान chandrharpatil यांच्या संकल्पनेतून राबवली जात आहे. यात्रेच्या माध्यमातून पुढील दोन महिन्यात विशाखापट्टणम येथील नेव्ही हॉस्पिटलमध्ये रक्तदान करण्यात येणार असून वर्षभर आर्मी, नेव्ही, एअरफोर्ससाठी रक्तसाठा दिला जाणार असल्याचे SantoshAbaVetal यांनी सांगितले. पत्रकार परिषदेला सुभेदार मेजर सुभाष पानसकर, हवालदार अनिल जगताप, हवालदार सचिन जगताप, निलेश पवार, शिवाजीराव माने, गुलाबराव पाटील, निसार मुल्ला, पैलवान अतुल पवार, सतीश डांगे, सुधीर डांगे, अजय थोरात, कृष्णत मदने, अरविंद यादव, पवन शिंदे, रामभाऊ फुके, रवींद्र माने, प्रताप क्षीरसागर, फिरोज पटेल आदी उपस्थित होते. ही यात्रा सामाजिक बांधिलकीचा ऐतिहासिक टप्पा ठरेल असा आशावादही SantoshAbaVetal यांनी व्यक्त केला आहे.
क्रांती दिन या दिवशी आम्ही chandrharpatil डबल महाराष्ट्र या राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय shambhurajdesai साहेब, shivsena पक्ष पक्षाच्या वतीने आम्ही सांगली जिल्ह्यातील जे माजी सैनिक आहेत आणि पैलवान आणि सातारा जिल्ह्यातील माजी सैनिक आणि पैलवान अशी धर्मवीर एक्सप्रेस पाच ऑगस्टला सांगलीतून निघणार आहे. आणि ती धर्मवीर एक्सप्रेस आठ ऑगस्टला सात ऑगस्टला जम्मू येथे पोहोचणार. आठ ऑगस्टला रेस्ट आहे. नऊ तारखेला क्रांती दिन, त्या दिवशी कमांड हॉस्पिटलला नऊशे लोक रक्तदान करणार आहेत आणि शंभर लोक शिंदे साहेबांच्या बरोबर दहा तारखेला रक्तदान करणार आहेत करणार आहेत. आणि आर्मी असेल, एअरफोर्स असेल किंवा नेव्ही असेल, या आपल्या देशातील सैनिकांचं मनोबल वाढलं पाहिजे. ते तिथं जाऊन रक्तदान करण्याचा आम्ही सर्व महाराष्ट्रातील पैलवानांनी निर्धार घेतला chandrharpatil यांच्या नेतृत्वाखाली.